आज आपण ऐकणार आहोत संत कान्हू पात्रा आणि पांडुरंग यांची कथा पंढरपूरपासून सात कोसांवर मंगळवेढे गावात राहणाऱ्या धनाढ्य श्यामा नाईकिनीची पात्रा ही मुलगी वडील अर्थात कोण ते माहीत नव्हतं पण श्यामाचा असा अंदाज होता की गावचा नगराध्यक्ष सदाशिव मालगुजर तिचा पिता असावा लहानपणीच तिच्या पायात बांधले गेलेले चाळ कोड कौतुकाचे नव्हते तर वेश्यावृत्तीला अपरिहार्य असं नृत्य शिकण्यासाठी होते रूप आणि तारुण्याच्या जोरावर लोकांकडून पैसे वसूल करावेत असं वातावरण अवतीभोवती होतं आईचा आग्रह तसाच होता पण भक्तीचा अंकुर तिच्या हृदयात फुटला होता कान्होपात्रा रूपवती होती तितकीच बुद्धिमानही होती ती मेनका अप्सरेचा अवतार असल्याचे लोककथांमधून मांडले गेले गायन आणि नृत्य तिने अगदी लहान वयात यात प्रावीण्य मिळवलं होतं हळूहळू तिचं कला नैपुण्य आणि सौंदर्याची कीर्ती दूरवर पसरली तिची आई अत्यंत धनवान होती महालासारखा त्यांचा भव्य प्रासाद होता अनेक दासी तिच्या सेवेत तत्पर होत्या श्यामाने कान्हपात्राच्या शिक्षणाची अचूक व्यवस्था केली होती कान्हपात्रेने आपला गणिका व्यवसाय पुढे चालू ठेवावा राजदरबारी रुजू व्हावं असे श्यामाला वाटत होते तर कान्होपात्रेला त्याची किळस वाटत होती मुलीच्या रूप गुणांना योग्य असा पुरुष कान्होपात्रेला मिळावा असं श्यामाला वाटत होतं पण कान्हू पात्रेने आईला स्पष्ट सांगितलं होतं की माझ्यापेक्षा रूपवान पुरुष असेल तर मी त्याच्याजवळ राहीन विवाह करेन ही अट अर्थात कठीण होती वेढ्याचा एक धनाढ्य व्यक्ती सदाशिव मालगुजर याची नजर कान्होपात्रेवर पडली त्याने कान्हू पात्रेचं नाचगाणं बघण्याची इच्छा व्यक्त केली श्यामाने काहीतरी सांगून कान्हू पात्रेला कसं बस सदाशिव समोर आणलं त्याची विषारी नजर तिच्यावर पडली याच्यासारख्या नीच माणसाच्या इच्छेखातर आपण गायन आणि नृत्य करणार नाही असं तिने त्याच्या तोंडावर सांगितलं भडकलेल्या सदाशिवने सूडयंत्र सुरू केलं ती त्याची मुलगी असल्याचे श्यामाने सांगून पाहिलं पण तो इतका वासनांत झाला होता की खोटं असल्याचं त्याने म्हटलं श्यामा आणि कान्हूपात्रेचा छळ सुरू झाला वैभव ओसरलं त्यांच्याविरुद्ध न्याय कोण देणार अखेर श्यामाने त्याची माफी मागितली त्याने तीन दिवसात कान्हूपात्रेला आपल्या समोर आणून उभा करायचा हुकूम दिला या संकटातही कान्होपात्रा डगमगली नाही ती देवासमोर हात जोडून जप करू लागली रात्रभर ती जप करतच होती पहाटे डोळा लागला आणि भजन टाळ्यांचा गजर ऐकून कान्हूपात्रेला जाग आली वारकऱ्यांची एक दिंडी आषाढीनिमित्त भजन गात पंढरपुरात चालली होती त्या क्षणी मनातला अस्पष्ट विचार तिने पक्का केला तिची म्हातारी दासी हौसा वारकरी होती बळजबरी अत्याचारातून सुटण्याची संधी जणू देवाने तिला दिली होती हौसाच्या संगणमताने तिने फाटके विटके कपडे घातले आणि ती पंढरपूरला निघाली तिच्या मनाला विठ्ठलाची ओढ लागली मध्यरात्रीच्या अंधारात एका दासीच्या वेशात तिने वेढा सोडले यापुढे रूपवती तरुण कान्हेपात्रेने निर्भयतेने पूर्णपणे विठ्ठलावर विसंबून आपला जीवनक्रम ठरवला पंढरपूरला आल्यावर तिने पांडुरंगाचे दर्शन घेतले आणि त्यावेळी ती संपूर्णपणे विठ्ठलाच्या चरणाशी एकाग्र झाली आपलं सगळं अस्तित्व विठोबाच्या पायी समर्पित करून तिने त्याचं दास्यत्व पत्करलं कान्होपात्रा स्वरचित अभंग गाऊ लागली आणि तिचा स्वर्गीय आवाज ऐकून हजारो वारकरी तल्लीन झाले तिथे येणारे सारे विठ्ठलावरच्या प्रेमामुळेच येत होते त्या अभंगातला भाव त्यांच्या हृदयाला भिडला वृद्ध हौसाबाईने कान्होपात्रेसाठी आणि स्वतःसाठी एक झोपडी बांधली कान्होपात्रा दिवसातून दोनदा विठ्ठलाचे देऊळ झाडून पुसून लख करत असे पहाटे आणि रात्री ती देवासमोर नृत्य आणि भजन करी लोकांना वाटे ती देवाचं वेड घेतलेली गरीब शेतकऱ्याची पोर आहे कान्होपात्रा दिवसेंदिवस विठ्ठल भक्तीत खोल बुडत गेली लोक तिचा आदर करू लागले भोगविलासाची इच्छा तिला नव्हतीच मूळचा ओढा परमार्थाकडे असल्याने तिच्या ध्यानीमणी विठ्ठल राहू लागला मन त्याच्या चरणी एकाग्र होऊ लागले एके दिवशी एका इसमाने योनी कान्हू कान्होपात्रेच्या लावण्याचे वर्णन केले बादशहाने दूध पाठवून तिला घेऊन यायला सांगितले पात्रेला न्यायला शिपाई पंढरपुरात आले व ते पात्रेला म्हणाले बादशहाने तुला बोलावले आहे चल आमच्या सोबत जर तू आली नाहीस तर आम्हाला तुला जबरदस्तीने न्यावे लागेल घाबरलेली कान्होपात्रा बोलली थांबा मी माझ्या विठ्ठलाचे दर्शन घेऊन येते कान्होपात्रात थेट मंदिरात गेली आणि डोके टेकवून विठ्ठलाचा धावा करू लागली पांडुरंगा माझे रक्षण कर सर्वांच्या मदतीला तू धावून येतोस मग माझ्या मदतीला काय येत नाहीस जर हे शिपाई मला घेऊन गेले तर सर्वांचा तुझ्यावरचा विश्वास कायमचा उडेल आता माझा अंत पाहू नकोस असे म्हणत कान्होपात्रा विठ्ठलाचा धावा करू लागली पांडुरंगा मी माझ्या आशा इच्छा सर्व सोडल्या आहेत आता तरी घेई हृदयास ही कान्होपात्रेची विनवणी फळाला आली कान्होपात्रेने शुद्ध हरपली आणि विठ्ठलाच्या पायाजवळ ठेवलेले डोके तिने वर उचललेच नाही विठ्ठलाच्या चरणी तिने प्राण सोडला मंदिराच्या पुजाऱ्यांनी हे पाहिल्यावर त्यांनी घाई गडबडीने कान्होपात्रेला देवळाच्या आवारात दक्षिणदारी पुरले आणि काय चमत्कार लगेच तिथे तरटीचे झाड उगवले विठ्ठल मंदिराच्या आवारात आजही तिथे तरटीचे झाड आहे पात्रेला मंदिरात समाधी घेण्याचे भाग्य लाभले विठ्ठलाच्या सानिध्यात मंदिराच्या परिसरात महाराष्ट्रातील फक्त एकाच संताची समाधी आहे ती म्हणजे संत कान्होपात्रा कान्होपात्रेच्या अपूर्व भक्तीने अखेर तिला सर्वातून मुक्ती मिळाली विठ्ठलाचे पाय न सोडता त्याच्या चरणी सहज देहत्याग घडावा हे पराकोटीच्या भक्तीखेरीज अशक्य आहे कुणी गुरु नाही काही परंपरा नाही भक्तीचं वातावरण नाही अशा परिस्थितीत आपल्या भक्तीने तिने ईश्वर प्राप्ती करून घेतली म्हणून कान्हूपात्रा अद्वितीय ठरते तिच्या भक्तीमुळे समाजही तिच्या पायाशी नतमस्तक झाला आणि तिला संतपद मिळालं कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह